Maratha आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मात्र पुन्हा एकदा सरकारला इशारा केला आहे. कारण की सध्या गौरी सणानिमित्त मात्र अनेक महिला आणि काही पुरुष मंडळी आपल्या घरी आहेत. मात्र या दोन दिवसानंतर मात्र लाखो जनसमुदाय पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेने येणार आहे. कारण की येणाऱ्या दोन दिवसात लाखोचा जनसमुदाय पुन्हा एकदा मुंबईमध्ये दाखल होणार आहे. कारण की मनोज जरांगे पाटील हे म्हणतात की सातारा आणि संस्थान आणि हैदराबादचं गॅजेट नोंदीच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र देत असल्या असल्याचे तात्काळ जाहीर करा. जिल्हाधिकाऱ्यांना अधिकार देऊन त्यांच्या हातून प्रमाणपत्र द्या. मराठा समाजाला कुणबी घोषित करा. तसंच शनिवार रविवारच्या आत काही झाले नाही तर महाराष्ट्रातील एकही मराठा घरात दिसणार नाही. कारण की कायदा करण्यासाठी मुंबईत विधानसभा आणि विधान परिषद अस्तित्वात आहे की नाही असा त्यांनी प्रश्न स सरकारला केला. सातारा संस्थांचं गॅजेट तात्काळ लागू करा. तसेच औंध संस्थान व मुंबई गव्हर्नमेंटच्या गॅजेटसाठी दोन महिन्यांचा वेळ देऊ. तसंच शिंदे समितीने तेरा महिने अभ्यास करून अहवाल तयार केला. शिंदे समितीचा अभ्यास संपला असून सरकार वेळ काढूपणा करत आहे असं यावेळी मनोज जरांगे पाटील म्हणाले.